सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी दहा अकरा ते दहा एकवीस. तरी गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा धुवनिया मळकटा बुद्धीचा देणे. मग राहुने उगळिली प्रभा चंद्रे आलिंगिली तैसी शुद्धत्वे जडली आपण या बुद्धी. सांडुनी कुळे दोन्ही प्रियासी अनुसरे कामिनी द्वंद्व त्यागे स्वचिंतनी पडली तैसी. आणि ज्ञान जैसे जिव्हार नेओ नेओ निरंतर इंद्रिये केले थोर शब्दादिक जे. ते रश्मी जाळ काढले या मृगजळ जायलया तैसे वृत्ती रोधे तया पाचाही केले. नेणता धमाचिया ना खादलिया किजे वमना तैसी ओकविली सवासना इंद्रिये विषयी. मग प्रत्याग वृत्ती चोखटे लाविली गंगेचे नी तटे ऐसी प्रायश्चित्ते धुवटे केली येणे. पाठी सात्विके धीरे तेणे शोधारली तिये करणे मग मनेसी योग धारणे मेळविली. तेवीची प्राचीनेष्टानिष्टे भोगेसी येऊनी भेटे तेथ देखिली याही ओखटे द्वेषू न करी. ना गोमटेची विपाये ते आणुनी पुढा सुये तया लागी न होये साभिलाषू. या परी इष्टानिष्टी रागद्वेष किरीटी त्यजुनी गिरिकपाटी निकुंजी. श्रीराम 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 श्रीराम.